नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा पी एस यू कंपनीबद्दल बोलणार आहोत ज्या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे जवळपास अडीच हजार कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीने आपल्या मार्केट कॅपिटलायझेशनच्या कम्पेअरमध्ये सात पटपेक्षाही जास्तीच्या मोठ्या व्हॅल्यूचे ॲग्रीमेंट साईन केले आहे. म्हणजे साडे सतरा हजार कोटी रुपयेपेक्षाही जास्त व्हॅल्यूचे या कंपनीने ॲग्रीमेंट साईन केले आहे आपला बिझनेस वाढवण्यासाठी. आणि मित्रांनो, याच अपडेटमुळे या पी एस यू कंपनीच्या शेअर प्राईजमध्ये आपल्याला सोमवारी जवळपास वीस पर्सेंटचा अप्पर सर्किट पाहायला मिळाला होता. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणती आहे ही पी एस यू कंपनी आणि या कंपनीने किती कोटी रुपयांचे ॲग्रीमेंट साईन केले आहे आणि हे ॲग्रीमेंट कशासाठी साईन केले गेलेले आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, इथे आपण व्हिडिओचं हेडिंग वाचू शकतो, P S U stock surges after signing M O Us worth nearly seven X of market capitalization, modernization plans. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तसेच या पी एस यू कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या पी एस यू कंपनीबद्दल बोलणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे dredging corporation of India limited. आणि मित्रांनो, या कंपनीने सत्तावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मुंबईमध्ये असलेल्या India Maritime Week two thousand twenty फाईव्हच्या दरम्यान सोळा ऑर्गनायझेशन्ससोबत सतरा हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे एम ओ यूज म्हणजे twenty two memorandum of understanding म्हणजे एका प्रकारचे ॲग्रीमेंट साईन केले आहे. आणि मित्रांनो, या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे फक्त अडीच हजार कोटी रुपये आणि या कंपनीने एम ओ यूज म्हणजे ॲग्रीमेंट साईन केले आहे साडेसतरा हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे, म्हणजे सात पटपेक्षाही जास्तीने. आणि मित्रांनो, जर आपण बघितले की या कंपनीने कशासाठी हे ॲग्रीमेंट साईन केले आहे, तर येथे आपण बघू शकतो, dredging services, fleet modernization, construction of new dredgers, fuel supply tie-up and technology partnerships, strengthening the company's long term growth runway. याकरिता या कंपनीने हे twenty two M O Us sign केले आहे. तसेच मित्रांनो, कंपनी चार मेजर पोर्ट्सच्या जॉईंट व्हेंचरच्या अंडर ऑपरेट आहे.
Dredging Corporation of India Limited, Visakhapatnam Port Authority, Paradip Port Authority, Jawaharlal Nehru Port Authority and Deendayal Port Authority. तसेच मित्रांनो, कंपनीने प्रमोटर पोर्टसोबत एम ओ यूज साईन केले आहे. विशाखापट्टणम, पॅरादीप, जवाहरलाल नेहरू तसेच दीनदयाल. त्याचसोबत कंपनीने काही मेजर पोर्ट्ससोबतसुद्धा एम ओ यूज साईन केले आहे, ज्यामध्ये कोलकाताचा सियामा प्रसाद मुखर्जी पोर्ट, कोचीन, चेन्नई आणि मुंबई असे काही मेजर पोर्ट इन्क्लूड इन्क्लूड आहे. आणि मित्रांनो, हे कॉन्ट्रॅक्ट आहे दोन ते पाच वर्षासाठी. तसेच मित्रांनो, dredging corporation of India लिमिटेडने मॉडर्नायझेशन आणि आत्मनिर्भर भारतला सपोर्ट देण्यासाठी सुद्धा काही ॲग्रीमेंट साईन केले आहे. कोचिन शिपयार्डसोबत ड्रेडगर्सच्या कन्स्ट्रक्शन आणि रिपेअरसाठी ॲग्रीमेंट साईन केला आहे. तसेच एन एम डी सी अबुधाबीसोबत जॉईंट व्हेंचर केला आहे ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेस एन्हान्स करण्यासाठी. तसेच बी ई एम एलसोबत स्पेअर्स अँड इनलँड ड्रेडगर्स डेव्हलपमेंटच्या स्वदेशीकरणासाठी कंपनीने ॲग्रीमेंट साईन केला आहे. तसेच I S सीसोबत कंपनीने एक्झिस्टिंग ड्रेडगर्स अँड कॅपॅसिटी ऑप्टिमायझेशनच्या मॉडर्नायझेशनसाठी ॲग्रीमेंट साईन केला आहे. तसेच कंपनीने N T C P W C I I T चेन्नईसोबत joint venture केला आहे बॅथिमेट्री सर्वे आणि ड्रेडगिंग ट्रेनिंग प्रोग्रॅमसाठी. तसेच मित्रांनो, कंपनीने इंडियन ऑइल कॉर्पोरेशनसोबतसुद्धा ॲग्रीमेंट साईन केला आहे ensuring uninterrupted fuel and lubricant supply करण्यासाठी. कोणाला? डी सी आय एलच्या फ्लीटला. आणि मित्रांनो, असे dredging corporation of India लिमिटेडने total twenty two M O Us sign केले आहे, ज्याची व्हॅल्यू आहे साडे सतरा हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचे, जी कंपनीच्या मार्केट कॅपिटलायझेशनच्या कम्पेअरमध्ये सात पटपेक्षाही जास्त आहे. तर चला मित्रांनो, आता आपण dredging corporation of India limited या पी एस यू कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया.
तर मित्रांनो, जर आपण या पी एस यू कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न चेक केला तर कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point four seven percent, F I एसची होल्डिंग आहे point one four percent, D I एसची होल्डिंग आहे six point six three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे nineteen point six nine percent. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीचे क्वार्टर टूचे नंबर बघितले तर कंपनीचे क्वार्टर टूचे नंबर आपल्याला बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचे पूर्ण फायनान्शियल इयरचे नंबर बघितले तर कंपनीचे सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये होती अकराशे पासष्ट कोटी रुपये, फायनान्शियल इयर चोवीसमध्ये होती नऊशे छेचाळीस कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर पंचवीसमध्ये होती अकराशे बेचाळीस कोटी रुपये. आणि कंपनीचा नेट प्रॉफिट फायनान्शियल इयर तेवीसमध्ये होता एकशे शहाण्णव कोटी रुपयाच्या नेट लॉसमध्ये. फायनान्शियल इयर चोवीसमध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट होता तेहतीस कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर पंचवीसमध्ये होता सत्तावीस कोटी रुपयाच्या नेट लॉसमध्ये. मित्रांनो, जर आपण कंपनीची स्टँड अलोन बॅलन्स शीट बघितली तर कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस कमी झाला आहे बाराशे पस्तीस कोटी रुपयांनी अकराशे त्र्याण्णव कोटी रुपये. तसेच कंपनीची लाँग टर्म बॉरोईंग साडेसहाशे कोटी रुपयांपेक्षाही जास्त आहे करंटली. तसेच कंपनीची शॉर्ट टर्म बॉरोईंग दोनशे पन्नास कोटी रुपयांपेक्षाही जास्त आहे. तसेच कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स आहे अठ्ठेचाळीस कोटी रुपये. आणि जर आपण कंपनीचा कॉन्टिंजंट लायबिलिटीज बघितला तर तो लगातार कमी कमी होत आहे. तेराशे सत्तावीस कोटी रुपयांनी बाराशे कोटी रुपये, सातशे ऐंशी कोटी रुपयांनी जवळपास सातशे कोटी रुपये. आणि मित्रांनो, ज्या कंपनीचा देखील कॉन्टिंजंट लायबिलिटीज कमी होत असेल त्या कंपनीसाठी हा एक पॉझिटिव्ह साईन मानला जातो. आणि मित्रांनो, dredging corporation of India limited या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point four seven percent आणि प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे झिरो पर्सेंट. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त पी एस यू कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज झिरोच असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण dredging corporation of India limited या कंपनीवर एक जबरदस्त अपडेट आली आहे ते बघितली. तसेच आपण या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.